नमस्कार शेतकरी बांधवांनो, जून संपत आला आणि ढगाळ वातावरणानं आपलं शेतीचं चित्र पूर्णपणे बदलून टाकलं. याच ढगाळ हवामानात अनेक पिकांमध्ये पानं पिवळी पडतायत आणि शंका निर्माण होते, रोग आहे का, खत कमी आहे का, पीक वाचेल का? आता समजून घेऊया की ही पानं पिवळी पडण्यामागचं खरं कारण काय आहे. पहिलं ते म्हणजे असं, तर ढगाळ हवामानामुळे काय घडतं? सतत ढगाळ वातावरण राहिल्यामुळे सूर्यप्रकाश कमी मिळतो, त्यामुळे वनस्पतीचा अन्न निर्मितीचा वेग कमी होतो. पानांमधील क्लोरोफिलचे प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे पानं पिवळी दिसतात. दुसरं असं ते म्हणजेच अन्नद्रव्यांची कमतरता एक लपलेला धोका असू शकतो. नत्र, लोह, झिंक आणि मॅग्नेशियम यापैकी कोणत्याही घटकाची कमतरता झाल्यास क्लोरोसिस म्हणजेच हिरवटपणा हरवतो. विशेषतः लोह आणि झिंक ढगाळ वातावरणात मुळांद्वारे शोषले जात नाहीत आणि हे पानांवर स्पष्टपणे दिसतं. तिसरा मुद्दा असा ते म्हणजेच मुळांवर परिणाम. ढगाळ हवामान सोबत पाणी साचल्यास मुळांमध्ये ऑक्सिजन मिळत नाही, मुळं कुजतात, झाडात अन्न पुरवठा थांबतो, पानं पिवळी आणि निस्तेज होतात. आता यावर उपाय काय आहे तेही सांगते. फवारणीसाठी उपाय: शंभर लिटर पाण्यामध्ये एक टक्का युरिया, नत्रासाठी शून्य पूर्णांक पाच टक्के मॅग्नेशियम, मॅग्नेशियम सल्फेट शून्य पूर्णांक दोन टक्के फेरस सल्फेट लोहासाठी याची एकत्रित फवारणी करा. ही मिश्र फवारणी क्लोरोफिल पुन्हा तयार होण्यास मदत करते. यासाठी माती परीक्षण सुद्धा नक्की करा. खरं कारण जमिनीतच लपलेलं असतं. खतांची अंधाधुंदी न करता नेमकी गरज समजून टाका. पाणी साचू देऊ नका. डबकं झाल्यास सेंद्रिय खत टाका. झिंकयुक्त ट्रायकोडर्मा नक्की वापरा. त्यामुळे मुळं टिकतील आणि झाडं पुन्हा वाढेल. शेवटी एकच सांगते, पानं पिवळी पडणं म्हणजे पीक गेलं असं नाही. वेळेवर योग्य निदान आणि उपाय केल्यास तुमचं पीक पुन्हा जोमात येऊ शकतं. सतत निरीक्षण, योग्य फवारणी आणि जमिनीची काळजी हाच मार्ग आहे. अशाच माहितीसाठी नक्कीच फॉलो करा palvi agrico. धन्यवाद.